पाणी उकळल्याने आवाज येतोय बाय इथं, काय कळानाच काय केलंय ती. काय बाय अक्कल बंद करीत यात, काय काम करावं बाय, नको नको केलं बाय यांनी. हिटर चालू ठेवलाय आणि खुशाला जेडेवानी कुठं बसली बाय पोरगी जाऊन. ह्यांच्या जीवा गाडीभर बी घर उघडं ठेवा का नाही ठेवा आणि काय करावं ते कळतच नाही बाय. काय करावं तरी काय बाय, आता इथं बिनीलाचे काम झालं, कोणी नाही सुद्धा कोणा कोण बंद करावं बाया. मरून तिकडं पाणी बिनी सांडायचं, माया अंगावर मारायचं. खळा खळा त्याला उकळी आली, काय जावा जळून, काय करावं उद्या काय बाबा हे काय काम करतात आणि काय नाही कुणा ठो कुशाला चालू ठेवलंय बाबा. आता हे बंद तरी कसं करावं तारपाडा, एवढं कसं काम करतात कुणा ठो येड्यावानी इथं. यांच्या जीवावर गरदार टाकून उपयोग नाही बाया, यांच्यासाठी करून बी नको नकोच केलं बाय ह्यांनी. हो बसला साका काय करीत्यात कोणा ठो, लय तुतानेवानी काम करीत्यात बाया, मातीत घातलं साका.
बाया मी पेरूसाठी आले खरं, पण ते म्हणतात ना कावळा बसाय आणि फांदी तुटायला, तसं नको व्हायला. आता म्हातारीला नुसतं एवढाच लागते. ते पेरूच्या नादात व्हायचं काहीतरी दुसराच कुटाणा. त्याच्यापेक्षा मरून जाऊ दे, घरीच जाते. उगाच कुठेतरी बसायचं आणि एक एवढं तेवढं यायची बाया. नाश्ता उगाच कार. आत्या का आल्या?
अगं कुठे गेलती? हा तुझं पत्ते सुद्धा नाही अगं, 4 तास झालं मी घरी आले.
4 तास?
मग
अहो कायच काय येतच होते घरच्या पाठीमागे.
काय करते ती पाटा मग पाणी नाही पाजलं, ते हिटर चालू ठेवला. हा हा
हिटर? नाही नाही बंद करून गेलते मी.
आता मी आलं तर तिथं आवाज येतोय खळा खळा पाणी वाजलेलं आणि बंद करून गेली. केव्हा बंद केलं? अगं काहीतरी खरं बोलत जा, एवढं नका लबाड बोलत जाऊ.
अहो खोटं कायला बोलू मी?
बोलायचं पण रिटर्न बोलायचं, काय बोलू आता खळा खळा आवाज येतोय पाण्याचा ना परत म्हणते नाही.
खळा खळा म्हणजे तुमच्याकडूनच राय.
मग आता ते हिटर चालूच आहे थोडा बुळ बंद केला मी तिथं. हा
अहो पण मी बंद केलं होतं, माझ्या काय एवढं लक्षात नाही राहायचं वय.
जाऊन बघ आता बंद केलं होतं, खरं बोलते का खोटं बोलत तुझी तुलाच कळून जा बघ जा. तिथं आदान आल्याला पाणी जाऊन बघ, जळून गेला असता पार, दूर निघत होता त्याचा. काय झालंय आणि काय नाही बघ जा.
राहिलं असून चुकून, अहो लक्षात नसून राहिलं माझ्या.
कसं कुठे गेलता तुमचं लक्ष? कामाव कसं लक्ष नाही, मला लक्षात नाही राहिलं आता.
अहो
आता नाही म्हणली ना, आता चुकून झालं म्हणती.
अहो मग आता कालच्याला लाईट गेली होती ते तसंच राहिलं, मला वाटलं केलं असून बंद. लाईट काय सारखी ये जा करते माहित नाही होय, किती झटका हाणत असते लाईट.
अगं पण बटनाव दे द्यायचं ना, बंद करायचं ना, तिची लुस्कान झाल्यावर काय करायचं बरं, पाय कोणी करायचं तो?
काय झालं तर नाही ना?
मग आता आवाज येतो तर अगं दूर निघालाय, तिथं जाऊन बघ. तुम्हाला हा मग आता जा तिकडं का मग गावात गेले तिथं कुणाची गाडी नाही भेटली, सामान गेला 4 तास उभा नंबरला राहिला, तुमच्या डोंबल्या आणून द्या हा इथं आणि हे तुमचंच घ्या उसनं बोलून.
निघा तुम्ही आला ना, केलं ना बंद मग? आणि ते काय गाडी नाही भेटली त्यात काय माहिती चूक आहे का? तुम्हाला कोण सांगितलं होतं पाय पाय जायला? जायचं की लेकाला घेऊन मग?
आता काय करते तो तर लय आळस गांग्या झाला आता. पहिला नव्हता एवढा हेड्याने करीत, पण आता नाही ऐकल्याने करतो आणि चलवतो तसाच रगीच्या जोरावर मोर.
अयो पण तुम्हाला काय म्हणायचं, माझ्यामुळे झालं काय समज?
मग काय तर. हा सामान मनाने आणून देत होता, संपलं घरात की आता आणायचं सुद्धा नाही, आणायचं राहून दे आणि खायला हजर सगळी.
हा जस काय मी शिकविते त्याला. मग त्यांना काय, मग त्यांना काम नसतात का? तुम्ही घरीच असताय बसून, मग तुम्ही आणलं तर काय झालं एक दिवस?
हा हा खरंय खरंय ग बाई, बसून राहिले घरी. अगं पण माझ्या कामात कशाला विचार करता, बसून राहील नाही तर काय करीन मग, आपली काम सुद्धा नाही करणार अजिबात. आता आणून दिले तेवढं खपरत आणणार सुद्धा नाही, मग आणायचं सुद्धा.
अगं बया, मग बाकीचं मला करावंच लागतंय ना, असं कसं बोलायचं तुम्ही?
हा मग मग ज्याची त्याला करावंच लागतंय.
काय काय होतं त्याच्यात? वाटलंच होतं मला.
हा हा रोजच कार्य वाटलंच होतं, करा नाही तर राहून द्या.
आता मी काय म्हणले तेव्हा?
मग काय बाई एवढं करून सोडून तुमच्या चोराच्या उरपाट्या बांबा, करा नाही तर राहून द्या, रोज तुमचा कार आहे तो.
माझं काय रे होय, तुमच्या लेकाला लय बोलतायत का मग?
मग हा नाही बोलता येत का त्याला, या काम सांगितलं की या काम करायचं त्यांनी तसंच आणि तो तसंच, करा नाही तर राहून द्या.
तुमचे संस्कार त्याला आम्ही काय करावं?
नाही तुमचा कार करून सरून उपकरण गाडवान नमस्कार.
तुम्ही वळण लावा ना लेकाला आधी, कसं करायचं आणि कसं नाही करायचं.
हा हा हा
माझ्यावर कशाला टेपुरा देता? माझ्या आई बापांनी मला चांगलंच शिकवले.
नाही हा शिकवलंय ना, मग हे काय 4-4 तास बसायचं जाऊन. आणि मग आता किती,
4-4 तास काय मी म्हंटल ना तुम्हाला हिटर बंद केला होता म्हणून मी.
आणि मग ती बघ ना आता पाणी उकळायला त्याचा दूर निघाल्याला कायच केलंय ती.
मग पेटलं तर नाही ना काही?
हा
पेटलं असं मग बघितलं असतं चट.
मग ही असं मोरचं बोलायचं, नुकसान झाल्या कोण दिला असता तो भरपाया करून?
आणलं असतं तुमच्या लेकांचं चट. काय कमी काय बरं माझ्या बापाने काय हे करायचं?
हा आणला असता नाही तुझ्या बापा कोणी हे घेऊन.
प्रत्येकच माझ्या बापाकडूनच आणायचं काय?
हा आणि मग इथं एवढा खड्ड पाड्या कोणी बुजायचं? हा फुकट आहे काय खेस नाही बाय ह्यांना, फुकट आहे का ती एवढा खड्डा करायचं आणि बुजायचं?
हा जस काय मीच पाडते.
हा हा अगं काय त्रास होतो का नाही त्याचा, फुकट आहे काय ती?
हा मग काय प्रत्येकच माझ्या बापाकडूनच आणायचं का?
हा तर मग बापाकडे म्हणल्या कशी जट लागती, कशी लाग.
मी कुठं म्हणलं फुकट आणते तेव्हा? का प्रत्येक वेळेस लग्नाचं आणलंय, सगळं आणलंय, मग काय प्रत्येकच माझ्या बापाकडूनच आणायचं?
हा आणि मग आता ही नुकसान झाले कोणी भरपाया करायची?
त्यांनी काय खाऊ पेटवली का?
हा ध्यान धरून काम करावं.
ध्यान धरूनच केलं होतं, सगळंच करा दे. शेरडांचं बघा, गुरांचं बघा, घरचं बघा, शेतातलं बघा, प्रत्येक वेळेस तुमची कटकट आहे आत्या.
हा मग कटकट आहे मग अगं तुमचं आहे, करा नाही तर राहून द्या.
तुमचं नाही होय तेव्हा.
अजिबात नाही, आमचं काय नाही गरज बाई आता मातीचं ते आम्ही करायचं होतं ना तोवर केलं, आता आपल्याला होत नाही, करणार बी नाही.
हा हा नाही बघा. आणि आता जर काही बोलायला गेलं तर लगेच म्हणतात लगेच सुनाने डाबा केलाय आणि हे केलंय आणि ते केलंय, लेकाला लगेच सांगत बसायचं.
काय कर बाय कर, हे कर, काय करा ते कर, आणि बोलू बी नको.
आजच्या दिवस काही हिटर नाही हे केलं तर लगेच हे झालं. तुम्ही केलं ना पण
केलं मग आता काय इलाज नाही. म्हणलं होईन इकडे लेका सुनाला खड्डा, त्यांचा फायदा करायला जावा होता त्या कुदळ खोरं घेऊन आपल्या मोर करणार तिकडे.
मी तुम्हाला काय म्हणते तेव्हा? मी उलट म्हंटल ना तुम्ही केलं ते चांगलं झालं म्हणून.
हा
झालं चुकून होत आहे, माणसाकडूनच चुका होत्यात ना.
हा होत्यात ना, बोलल्यावर राग येतो माणसा कोण चुका होत्यात आणि दुसऱ्या कोण चूक झाली म्हाताऱ्या माणसा कोण तो मग पार तळाच्या मस्तकाला जाती, आणि ह्यांच्या कोण केवढा का खड्डा व्हायना.
अगं तुम्हाला कधी बोलले मी चूक झाली तेव्हा? सगळ्या चुका माझ्याच होत्या, सगळ्या घरात मीच करते बस का.
हा मग म्हातारीनेच केलं, डंगरीनेच केलं, अजून येईना बसली, मग लागले म्हातारीच्या नावाने दातकडं खायला, खडे फोडाय मोठ्या मोठ्या लागा.
हा तुम्ही काही पण बोलत, लोकांच्या सुना बोलत असेल, मी नाही बोलत तुम्हाला तसलं काही.
हा
चांगला आत्या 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 करते तर आत्या मलाच बोलत आहेत.
या या. हा, मग हे काय लोकांचं ऐकूनच घ्यायचं आणि मग खवळायचं बोलायचं.
हा, लोकांच्या सुनांसारखं तरी नाही, मी सगळं यायच्या वेळेस देते ना तुम्हाला हाताखाली.
हा हा देते ना, तुमचंच आहे हाताखाली देते. काय उपकार करते काय करते, राहून दे.
अहो, मी कुठं म्हणलं तेव्हा तुम्हीच उपकाराची भाषा करायला लागलाय.
हा
लोकांच्या सुनांसारखं तर नाही ना करत.
नाही नाही अजिबात नाही नाही.
घर सोडून कुठं जाते का तरी? आपलं वावरातलं घरी आणि घरातून वावर हाय कधी माहेर तरी हाय का मला?
अगं बाय मग तुमचं आहे, जा उद्या बसा जाऊन गुरं ढोरं पोरं घेऊन जा आणि बसा.
तेवढंच पाहिजे तुम्हाला. हा म्हणजे मी माहेरला गेले म्हणजे तुम्ही झाल्या मोकळ्या घरात हिंडायला.
काय नाही गरज, काय करायची, तुमचं आहे आता, करा ठेवा नाही तर राहू द्या.
राहू द्या, ते येऊ द्या त्यांना सांगते हिटरचं.
सांग जा.
म्हणजे नाही का मुद्दाम मायावरती आरोप लावतात. झालं चुकून एक दिवस तर काय बिघडले तेव्हा मग?
हा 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 चुकून चुकून मुद्दाम नाही केलं, तुम्ही चुकीतात नोकेतात आणि मला बोलायला येतात, तळाच्या मस्तकात जाते काय लाग मला टेन्शन देता.
एक दिवस नाही केलं तर लगेच लागलं हे करायला.
अगं पण आता ते जळूनच गेला असता हिटर, जळालाच म्हणायचं, नसतंच बंद केला तर काय वाट झाली असती. हा
तुम्ही आले ना पण आता येळेवर, मी तुम्हाला काही म्हणते का तरी?
हा
तुम्हीच लावलंय कायच काय म्हणून.
मग आता मग आले वासा वासा घेऊन सामान, म्हणलं आता करीत असते काम, चला आपण घेऊन. हो तर ही तर पत्या नाही त्याचा, तर त्याचा नाही, ते बी कुठं बसला होबलाक जाऊन, आणि हिचा बी नाही, आणि कुठं नाही जात मी वावरात गेली.
अहो वावरातच गेलते, आता तुम्हाला काय दाखवू काय याच्यामध्ये फोटो काढून भेटून? तेवढा टाइम नाही देत, मोबाईल घेतला का लगेच असतंय तुमचं काही ना काहीतरी.
मग वावरात गेली ते मग घरचं सारं आवरून जायचं, बटन बंद करायचं. अगं ते जळून गेला, त्याचा दूर निघालाय पार काकाना.
आज पहिल्यांदाच गेलते मी कुठं तरी बाहेर, म्हणलं उलसक बसावं तर लगेच ये.
काय तो उचक बसावं, असे असतात काम तुमची जिंदा ढोरांमध्ये.
बघा बघा गाड्या चालल्या, तुम्हाला बरं गाडी नाही भेटत, लोकांनाच भेटत आहेत गाड्या.
हा हा
आले पाय पाय राहू फुदक लोक दे लेकाला दाखवायचं मी पाय पाय आले आणि म्हणायचं मी दमली.
हा नाही माझं गुडघं ना गुडघं गेलं इथं चलून चलून सामान.
आणि मग लोकांच्या गाड्या दिसतच नाही होय.
लोकांच्या इथं मग पळा, आपली घरची स्वतः सोडून लोकांच्या गाड्याला बसायचं वरात देता का नाही?
म्हणजे तुम्ही लेकाला बोलाव ना, मला काय सांगता तुमच्या लेकाला नाही काय काम?
मग आमची गाडी घरी गेली, आमचा पोरगा नोकरीला गेलाय, सून काम करती.
मग करतेच.
हा गाडी नाही घरीच आहे. त्यांच्यात चुका असून ह्यांनीच बोलायचं, पाण्याचा तांब्या सुद्धा नाही भरून, आणि ह्यांचाच बोलायचा रुबाब. बघ ते हिटर जळाला तिकडं, बघ तुमचा उद्योग बघा तिकडं, नाही तर राहू द्या, बघा जाऊन.
मला काय माहिती तुम्ही आलात म्हणून, नाही तर तांबे हाता हातातच घेऊन येते रोज.
हा हा आणि मग कळत नाही का मग आणा म्हातारी आले तर मोकरा माया जीवाला टेन्शन केलंय, नको नको केलंय, जा हो चालती काय जा.
म्हणजे मी एक अयो मी भांडते काय मग तुमच्या संग?
नाही ना डोक्याला चावी देते भांडती काय हा चुकीचं आहे, जा बघ जा.
राहू दे, तुमच्या तर नादी लागणं चुकीचं आहे.
काय बाय नको नको केले असं असतं काय कुठं, डोक्याला खुराक नाही म्हणून खुराक करून ठेवत्यात.
हा येऊ दे त्यांना सांगते. हा म्हातारीला आहे ना करीन तेवढं ना कमीच आहे. कातड्याच्या चपला शिवला ना तरी म्हणेन नाही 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 अजून दुसरं काय असं तरी द्या. आणि सुनाने किती करा तरी काहीच नाही, लोकांच्या सुनांसारखं तरी नाही करीत मी. देते येळच्या येळी खायला प्यायला सगळं, आत्या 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 करीती, तरी म्हातारीचं आहेच हेच नाही केलं तेच नाही केलं. परत ऐकायची ह्याचा कुटाणा, परत लेकाला सांगायला जायची, लेक पण तसंच नेमताळा आईची माग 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 करत.
उगाच नसता कार नाहीतरी स्वतःच्या लेकी करतात ते दिसतच नाही, त्यांच्याकडून चुकाच होत नाही बघा, सुनाकडून झालेलंच खपत नाही.